तर तुम्ही हे बघा, चार ते आठ लाख किती, पाच टक्केने किती होतं? चार लाखावर वीस हजार रुपये, बरोबर आहे. आणि आठ ते बारा लाख दहा टक्के, चार लाखावर चाळीस हजार, चाळीस आणि वीस साठ हजार, बरोबर आहे. बारा लाखावर आला ना आकडा तुमचा. हे साठ हजार रुपये बेनिफिट मिळेल केव्हा? जर तुमचं उत्पन्न बारा लाख काठोकाठ असेल तर. बारा लाखाच्या वर एक रुपया बी असला तर साठ हजार टॅक्स पडेल. आणि बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचे नोकरदारांचा वर्ग एक रुपया उत्पन्न जास्त असलं तरी त्यांच्यावरती एकसष्ट हजार पाचशे टॅक्स पडेल. ठीक आहे. आता इथे बघा, ज्याचं उत्पन्न बारा लाख रुपयापर्यंत आहे अशा पगारदार नसलेल्या लोकांसाठी शून्य टक्के कर पडेल. तर पगारदार लोकांना बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत उत्पन्न असल्यास शून्य टक्के पडेल. पगारदार लोकांना पंच्याहत्तर हजार रुपये प्रमाणित वजावट करमुक्त राहील, दुसरी कोणतीही कर वजावट नाही, कोणालाही नाही. मग हे का बरं सरकार करते असं? तर याच्यामध्ये बघा, त्याचा एक सांगून देतो की हे का बरं सरकारने नवीन टॅक्सवाल्याला का बरं बेनिफिट दिले. तर सरकारला जुनी टॅक्स पद्धत बंद करून नवीन टॅक्स पद्धतीमध्ये लोकांना जास्तीत जास्त आणायचं आहे. या नवीन टॅक्स पद्धतीचं स्वरूप असं आहे की ही टॅक्स पद्धती तुम्हाला बचत करण्यास प्रोत्साहन देणारी नसून खर्च करण्यास प्रोत्साहन देणारी आहे. खर्च करण्यास प्रोत्साहन देणारी आहे आणि म्हणून तुम्हाला टॅक्स रिबेट देता येते नवीन कर पद्धतीमध्ये. कुठल्याही आहे का हाऊस रेंटवरचं आहे का व्याजावर सवलत आहे का? नाहीये. दीड दीड लाख बचतवर सवलत आहे का? नाहीये. म्हणजे बचत नका करू, खर्च करा. आता खर्च का करा? तर पंतप्रधानाला देशातले उद्योगपती जाऊन भेटले, अमेरिकेचे काही लोक फोन केले त्यांनी किंवा तुमच्या इथला जो मिडल क्लास आहे, या मिडल क्लासला आपण म्हणतो ना की मोदी साहेबांना लय मेहरबानी केली, मिडल क्लासला टॅक्समध्ये सवलत दिली. सवलत बिवलत दिली नाहीये, मिडल क्लासला खुश केला नाहीये, मिडल क्लास बद्दल एवढं प्रेम नाहीये सरकारजवळ. हे खुश हे मजबुरीतून केलं आहे, कारण मिडल क्लास ज्या वस्तू खरेदी करत होता, कार असेल, मोटरसायकल असेल, टिकाऊ उपभोग्य वस्तू असेल, हे खरेदी करणं थांबलंय. त्याच्यामुळे ह्या वस्तूंचे कारखाने ठप्प झाले आहेत, या वस्तू विकल्या जात नाहीये. म्हणून उद्योगपतींनी सरकारकडे मागणी केली की बाबा तुम्ही टॅक्समध्ये रिबेट द्या आणि ह्या मिडल क्लासच्या खिशात पैसे टाका, त्यांच्या खिशात पैसे आले तर ते दुकानात येतील, आमची वस्तू विकल्या जाईल, कारखाने चालतील. त्याच्यासाठी केलंय ते, तुम्हाला खुश करण्यासाठी नाही आहे. म्हणून बचतीचा विषय नाही याच्यात, उपभोग खर्च वाढवा हा विषय त्याच्यामध्ये आहे. या वस्तू महाग होणारे जनरली फ्लॅट व घर, विदेशी कपडे, श्रीमंत वर्गाकडून खरेदी केल्या जाणारे काही वस्तू, आणि या वस्तू स्वस्त होणार. मोबाईल, औषधे, छत्तीस औषधांवरचा टॅक्स कमी केला सरकारने, जीवनावश्यक, कॅन्सर सहित त्या छत्तीस मेडिसिन स्वस्त होणार आहे. म्हणजे आजारी पडा, आहे ना, हे असं झालं नाही. मेडिसिन आम्ही स्वस्त करतो, आजारी पडत आहे तर चिंता नाही, कॅन्सर झालं तर चिंता नाही, आम्ही कॅन्सरचे करमुक्त केली औषध. ह्या इथल्या इलेक्ट्रिक कार, हे कोणी सांगितलं इलेक्ट्रिक कार? हे तुमचा एलन मस्क, एलन मस्कची मोठी फॅक्टरी इलेक्ट्रिक कारची, त्याने सांगितलं आहे की हे स्वस्त करा, भारतात विकल्या गेल्या पाहिजे. त्याच्यानंतर चामड्याच्या वस्तू, भारतात तयार होणारे कापड, एलईडी आणि एलसीडी टीव्ही ह्या सर्व वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर रुपया कसा येणार आणि कसा जाणार, कुठून कुठून सरकारला पैसा येणार आणि पैसा कसा जाणार आहे, याच्यामध्ये पहा कसा येणार रुपया. तर प्राप्तिकर म्हणजे इन्कम टॅक्स मधून बावीस पैसे येणार एक रुपयापैकी, जीएसटी मधून अठरा पैसे येणार वस्तू आणि सेवा कर, कंपनी कर मधून सतरा पैसे येणार, केंद्रीय उत्पादन शुल्कामधून पाच पैसे येणार, कर्ज आणि उसनवारी चोवीस पैसे आहेत. म्हणजे शंभर रुपयापैकी चोवीस रुपये कर्जातून येणार आहे, शंभर रुपयापैकी चोवीस रुपये कर्जातून येणार आहे सरकारकडे. कर, करेतर महसूल नऊ पैसे, कर्जेतर भांडवली लाभ एक पैसा, सीमा शुल्क चार पैसे, एकूण शंभर पैसे. खर्च कसा होणार? खर्च त्यामध्ये कर्जावरील व्याज वीस पैसे जाणार, कारण तुमच्यावर कर्ज एकशे एक्क्याऐंशी लाख कोटी सांगितलं मी, एकशे एक्क्याऐंशी लाख कोटी आहे ना, त्याच्यावर रुपयातले वीस पैसे तर व्याज फेडण्यावर जातात आपले, ऐंशीच पैसे राहतात बाकी खर्चासाठी, वीस पैसे तिकडे जातात. केंद्रीय योजनांवरचा खर्च सोळा पैसे, राज्यांना कर व शुल्कातील वाटा द्यायचा तर बावीस पैसे, संरक्षणावरचा खर्च आठ पैसे, केंद्र पुरस्कृत योजनांवरचा आठ पैसे, वित्त आयोग आणि इतर हस्तांतरणे आठ पैसे, अनुदान सहा पैसे, निवृत्ती वेतन चार पैसे आणि इतर खर्च आठ पैसे, असा मिळून असा रुपया तो जाणार आहे. त्याच्यानंतर काही खटकणाऱ्या बाबी येतात, म्हणजे मला खटकल्या, तुम्हाला खटकल्या नाही माहित नाही, मला मला खटकल्या. काय बाबी खटकतात त्याच्यामध्ये? नंबर एक, रासायनिक खतांवरचं अनुदान कमी करण्यात आले. बावीस तेवीस मध्ये हे अनुदान दोन लाख पंचवीस हजार कोटी होते, तेवीस चोवीस मध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार कोटी होते, आता ते एक लाख सदुसष्ट हजार आठशे सत्याऐंशी कोटी झाले. खतं महाग होणार, रासायनिक खतं महाग होणार, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणार. दुसरं, एकूण खर्चापैकी पंचवीस सव्वीस मध्ये शेतीवर केवळ तीन पॉईंट झिरो सहा टक्के खर्च करण्यात येणार आहे. तेवीस चोवीस मध्ये हा खर्च तीन पॉईंट वीस टक्के होता, बावीस तेवीस मध्ये तो तीन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के होता. म्हणजे दिवसेंदिवस शेतीवरचा खर्च कमी कमी होतोय. किसान सन्मान निधी प्रति शेतकरी प्रतिवर्ष सहा हजार रुपये देण्यात येतं.
अपेक्षा अशी होती शेतकऱ्यांना की ते बारा हजार रुपये झालं पाहिजे, मात्र बारा हजार रुपये झाला नाही. मागच्या वर्षी जेवढी तरतूद होती किसान सन्मान निधीसाठी तेवढीच तरतूद यावर्षी आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग झालेला आहे, त्यांना कुठलेही किसान सन्मान निधीची रक्कम वाढवून मिळणार नाही. नंतर प्रधानमंत्री फसल विमा योजनेची तरतूद मागील वर्षी पंधरा हजार कोटी होती, या वर्षी ते बारा हजार कोटी करण्यात आली. विम्याचा फायदा कमी होणार आहे शेतकऱ्यांना. नंतर देशात अकुशल श्रमिकांना रोजगाराची हमी देणाऱ्या मनरेगा योजनेसाठी बावीस तेवीस मध्ये एकोणनव्वद हजार चारशे कोटी खर्च होता, तेवीस चोवीस मध्ये तो सहा आठ हजार कोटी होता आणि पंचवीस सव्वीस मध्ये तो कमी करून फक्त एकोणीस हजार कोटी झालाय, फक्त एकोणीस हजार कोटी. म्हणजे इथे गरिबांना काम मिळण्याची संधी दुरावल्या जाणार, गरिबांना अकुशल मजुरांना काम मिळण्याची संधी या ठिकाणी गमावली जाणार. पंचवीस सव्वीस मध्ये विमा क्षेत्र परदेशी गुंतवणुकीला शंभर टक्के खुले करण्यात आलाय. ही मर्यादा सध्या चौऱ्याहत्तर टक्क्यापर्यंत आहे. आता फॉरेनच्या कंपन्या येतील इथे विमा काढण्यामध्ये आणि त्या पैसे घेऊन जातील आणि आपल्या लोकांचं या ठिकाणी मात्र नुकसान होणार आहे, शोषण होणार आहे. शिक्षण आणि संशोधनासाठी जीडीपीच्या सहा टक्के तरतूद असली पाहिजे, मात्र पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात ती दोन पॉईंट नऊ टक्के असल्याचं निदर्शनास येतं. सरकारने पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात जुन्या आयकर पद्धतीचा अवलंब करून कर भरणाऱ्या आयकरदात्यांना कोणत्याही प्रकारचा दिलासा दिलेला नाही, कारण अधिकाधिक आयकरदात्यांनी जुन्या आयकर पद्धतीचा अवलंब न करता नवीन आयकर पद्धतीचा स्वीकार करावा असा सरकारचा हेतू दिसतो. कारण नवीन आयकर पद्धती ही बचतीला प्रोत्साहन देणारी नसून उपभोगाला प्रोत्साहन देणारी आहे. लोकांनी बचत न करता अधिकाधिक रक्कम उपभोगावर खर्च केल्यास बाजारात मागणी वाढेल असा उद्देश सरकारचा अधिकाधिक लोकांनी नवीन आयकर पद्धतीचा स्वीकार करावा या पाठीमागे दिसतो. म्हणजे जास्त अंतर न घेता त्याच्यासाठी म्हणजे पुढे आणखी काही आहे का? एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की हे जे गीग कामगार आहे, गीग कामगार, गीग कामगार कोणाला म्हणतात? गीग कामगार कोणाला म्हणतात? हे तुमच्याकडे मोटरसायकलने काही वस्तू घेऊन येतात, डिलिव्हरी बॉय पार्सल घेऊन येतात ना तुमचे, याला गीग कामगार म्हणतात. या गीग कामगारांना या संकल्प अर्थसंकल्पामध्ये थोडीशी सवलत दिली आहे की या गीग कामगारांचा विमा काढणार आहे सरकार. मोटरसायकलवर प्रवास करताना कोणाचा ऍक्सिडेंट होतो, कोणाचे हातपाय जातात, कोणाला मृत्यू होतो, तर त्याला संरक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी एक तरतूद या अर्थसंकल्पात आहे. ती एक चांगली गोष्ट सरकारने केली असं मला वाटतं. आपण या ठिकाणी माझं जे काही लांबलेलं हे आहे भाषण ते आपण ऐकून शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार. काकडे सरांचे विशेषत्वाने आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.